नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आता सकाळचे आठ वाजले तर तर मी काम करत होते, तर भांड्यांचा आवाज येतोय. तर किचनमध्ये नितीन काय करतो तुम्हाला सगळ्यात अगोदर ते दाखवते. काय करतो रे?
गुड मॉर्निंग तुम्हाला. सकाळ सकाळ मस्त आता भांडे घासतो एकदम उठल्या उठल्या, कारण पाण्याचा प्रॉब्लेम येतो तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे आता
लाईट लावायचीच ना. आणि आमचं पाणी आलं आठ वाजता. तर नितीनने बघा माठ वगैरे धुवून भरलाय, भांडे घासले, हांडा भरलाय आणि इकडं मस्त मोबाईलवर गाणे लावून मस्त भांडे घासत होता. तर म्हटलं चला तुम्हाला दाखव.
कॉपीराईट लागेल म्हणून बंद केलं.
हा, तर कॉपीराईट येईन म्हणून त्याने बंद केलं माझा आवाज आल्यानंतर. हे बघा सगळं आवरून ठेवलंय त्यांनी. शेगडी खाली मांडली का?
तर आज थोडं लवकर उठायचं होतं, उशीर झाला जरा, अलार्म नाही वाजला.
हम्म, उशीर झाला. अलाराम लावला होता आणि तो वाजलाच नाही, है की नाही? सगळे घाई गोंधळ झाला. आणि मी उठल्यापासून डायरेक्ट मशीनवर बसले. म्हणजे मी झोपले होते साडेतीन वाजता आणि उठले मी सहा वाजता.
म्हणजे लवकर व्हिडिओ काढायचा होता सकाळ सकाळी.
हा, मला चारलाच चारचा अलाराम लावला होता, पण रोज डे नाईट रोज काम करते तर अलारामच वाजला नाही आणि मला पण झोप लागली. नितीनने आता झाडांना वगैरे पाणी टाकले. टाकलंस ना झाडांना पाणी? झाडांना पाणी टाकले. फुल छान आले रे. हे बघा मैत्रिणींनो, याला कोणतं झाड म्हणतात रे? कोणतं फुल आहे? बेगम बादशाह. तर हे बेगम बादशाह फुले आणि खूप छान आले. म्हणजे ह्या झाडाचं नाव आहे बेगम बादशाह. आणि आता याला हे बघा कळ्या पण आल्या आता, कारण हे पूर्ण जळून गेलं होतं, पाणी टाकून टाकून आता मस्त फुटलंय आणि छान कळ्या आल्या. तिकडं आम्ही कुंडीमध्ये लावलंय पालक, तर पालक पण छान झालाय. तर नितीन आता मस्त चहा ठेव आपल्याला.
तुला चहा प्यायचा ना?
चहा प्यायचा नाही पण लय थकवा येतो रे, कारण आळस येतो, कंटाळा येतो. तर चहा प्यायला जरा थोडं फ्रेश वाटतं.
तू चहा प्यायला का मी बी चहा प्यायला?
बघा असा बोलतो की तू चहा पिली तर मी पण पिणार, तू नको पिऊस.
बरोबर आहे, मी चहा बंद केला, हिने पण नाही प्यायचा. जरी पिली तर मी पण प्यायला चहा.
असं नाही रे बाळा, आता तुला माहिती आहे मला डे नाईट काम करायला लागतं, तर मग चहा प्यायला जरा थकवा जातो रे, किंवा आळस जातो, झोप नाही येत, असं होतं.
तर कमेंट मध्ये सांगा सविता ताईला तुमचा चहा द्यायचा का नाही.
हा, म्हणजे आता कमेंट मध्ये सांगितलं चहा देऊ नका तर मला चहाच नाही मिळणार. बरं तुम्ही कमेंट करून सांगा द्यायचं का नाही द्यायचं. आता मी त्यांचंच ऐकन सगळं, नितीनचं काय नाही ऐकणार, कारण हा मला खरंच चहा देत नाही आणि मला पण करून देत नाही.
हा
मी आले होते किचन मध्ये चहा करायला, मग हा मला बोलला नाही नाही चहा नाही करायचा.
मग त्या सांगते ना.
हा मग ताई मावशी सगळ्या तुला सांगतील, आहे की नाही, त्यांचंच आहे.
हम्म, अरे नितीन देत जा रे चहा, मम्मीला थकवा येईन रे बाबा.
हा सगळ्या ताई मला सांगतील बघा की चहा द्या म्हणून नितीनला. नाही नितीन तू चहा दे मम्मीला असं सांगते ना सगळ्या.
मग तीन टाइम चहा करते.
अगं बाई, एवढं नको, फक्त एकदा मिळाला तरी बस झालं. तर मैत्रिणींनो आता तो आवरतोय आणि तुम्हाला मी आता माझं काम दाखवते. खूप पसारा आहे घरामध्ये, तुम्ही बघा.
हे बघा खाली पण साड्या ब्लाऊज मी आता केले, तर ह्या साड्या केल्या आता इकडं ह्या सगळ्या साड्या करून ठेवल्या आता. आणि काही लाईक साईडने फॉल लावलाय मी. आणि हे बघा ब्लाऊज अजून भरपूर येतं, कारण आता सीझन चालू आहे. हे बघा हे सगळे ब्लाऊज आता अजून करायचे रेडी. आणि इकडं पण साड्या ब्लाऊज करून ठेवलेत, ह्या पण साड्या येतात, ह्या पण करायच्या आता. आणि आता मी नितीन जेव्हा भांडे घासायला लागला, पाणी आलं त्यावेळेस मी माझं काम चालू होतं. ह्या साडीला मी बिडिंग फॉल करत होते, करून झाली आहे, एक साईड राहिली आहे, हिला फॉल लावून झालाय. आणि ब्लाऊज पण शिवलेत मी, रात्री नाईट केली. इकडे पण झाडं येतं आपले, सगळ्या झाडांना नितीनने पाणी टाकले, मस्त झालेत आमचे झाडं, कारण त्यांना दोन टाइम पाणी मिळतं. ज्या दिवशी पाणी याचा प्रॉब्लेम असेल तेव्हाच मिळत नाही. इकडे आमची कुंडीमध्ये आम्ही आळू लावलेली आहे, तर आळूचे पानं पण छान झालेत आता, दोन चार दिवसामध्ये काढायला येतील ते पानं. आणि हे झाड आहेत तर हे खूपच सुंदर झाले. तर याला एक खाली गोंडा होता पण तो कट झाला ऑटोमॅटिक, काय झालं काय माहिती, का पक्ष्यांनी कट केला काय माहिती. फुलं आले तरी मस्त, इकडे पण व्हाईट फुलं आले तर. आणि हे झाड आहे ना, हे खूप उंच गेले बघा, एवढं उंच गेले, पूर्ण ग्रिल पर्यंत गेले. आणि याला मस्त छान फुलं आले, पांढरे शुभ्र. आमची झाडं कसे वाटले ते पण सांगा. भरपूर ताई म्हणतात की आवाज येतो व्हिडिओमध्ये, खूप आवाज येतो, तर आवाज काय येतो, तर हे बघा ह्या समोर रूम येता, म्हणजेच बाजूची बिल्डिंग, आणि इकडे सगळा बोललेला आवाज इकडे येतो, किंवा मुलं खाली पार्किंग मध्ये खेळत असले तर आवाज येतो, कारण दोन्ही पार्किंगच्या मध्ये हे बघा दोन्ही पार्किंगच्या मध्ये फक्त एवढीच जागा आहे, एक भिंत आहे छोटीशी, आणि तिकडनं त्यांची पार्किंग, इकडनं आमच्या बिल्डिंगची पार्किंग, त्याच्यामुळे आवाज भरपूर येतो व्हिडिओचा. आणि सकाळी सकाळी जरा शांतता आहे म्हणून आवाज येत नाही. आमची अजून देवपूजा राहिली आहे, कारण आता नितीन देवपूजा करणार आहे, है का नाही नितीन? बघा आता नितीनचे भांडे घासून झाले तर, आणि नितीन इकडे येऊन बसलाय, त्याला चहा ठेव म्हणलं तर नाही ठेवला चहा त्याने.
तर मी सकाळ सकाळी कमेंट बघतोय, कोणते कमेंट काय काय आले काम झाल्यावरती, आणि दोन तीन कमेंट वाचतो, त्याला तू रिप्लाय कर.
हम्म काय काय आल्यात कमेंट? हा बोल.
तुमच्या पद्धतीने ब्लाऊज शिलाई करत आहे, खूप छान बसत आहे ताई, खूप खूप धन्यवाद.
Thank you ताई, welcome. असंच पुढे प्रगती करत राहा.
दुसरी कमेंट आहे, ताई तुम्ही खूप खूप मेहनत घेता.
हा घेता.
अच्छा.
हा तर मेहनत केल्याशिवाय फळ नाही. आणि आपल्याला जर आपल्या सगळ्या गरजा येतात, म्हणजे आपल्या घरात जे लागणारा खर्च आहे तर तो जर आपल्याला सगळं बघायचा असतो तर त्याचा खर्च करण्यासाठी आपल्याला ते काम करणं गरजेचंच आहे, बरोबर आहे का नाही?
तर तिसरी कमेंट आहे, ताई व्हिडिओ खूप छान वाटला, छान माहिती दिली,
Thank you ताई. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असताना चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि जे बाजूला घंटीचं बटन आहे ते ऑल करायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकेन नवीन नवीन ते तुमच्यापर्यंत पोहोचतील.
शिलाईचे व्हिडिओ टाका म्हणतात.
शिलाईच्या व्हिडिओ टाकायला आता सध्या ना सीझन चालू आहे, तर भरपूर काम आहे, त्याच्यामुळं ना मला व्हिडिओ शूट करायला वेळ मिळत नाहीये, कारण सगळे घाई गडबड असल्यामुळं. तर येतील सगळ्या व्हिडिओ येतील, फक्त थोडासा वेळ द्या मला.
बरोबर.
आता नितीन गेला चहा बनवायला, नितीन चहा घेऊन आला की मी तुम्हाला दाखवते. तर आता मी तोपर्यंत काम करून घेते. म्हणजे ह्या ज्या साड्या आहेत, हे बघा, ह्या ज्या साड्या आहेत ह्या मला फॉल लावायच्या एक साईडने. आणि ही जी साडी आहे ही इकडे एक साडी करून ठेवली, ही थोडीशी करायची राहिली आहे आणि ह्या साडीला फॉल लावायचा राहिला एक साईडने, बाकीच्यांना लावले तर तर हे मी करून घेते, मग भेटू आपण पाच दहा मिनिटांमध्ये. तर सकाळी सकाळी बघा खूप शांत वातावरण आहे बाहेर, कोणाचा आवाज नाही काय नाही, कारण प्रत्येक जणाला कामं असतात, मुलं पण उशिरा उठतात सुट्टी असल्यानंतर. तर आता शांत वातावरण आहे आणि जसे दहा वाजतील ना तसा सगळा गोंगाट दिवसभर सुरू होईल. रात्री दोन वाजेपर्यंत आवाज असतो, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये आवाज येतो. नाही तर तुम्हाला असं वाटेल की ताई एवढा आवाज येतो मग तुम्ही व्हिडिओ बनवतात असं, तर थोडं समजून घ्या, कारण आता सुट्ट्या लागल्यात मुलांना, खूप आवाज येतो. आणि आमच्या शेजारी आहेत ना लहान मुलं पण येतं, तर ते पण रडायला लागले की थांबत नाही, नेमकं व्हिडिओ चालू होतो आणि त्यांचं रडणं सुरू होतं, तर रडायचं थांबतच नाही. एकदम शांत वातावरण आहे. तुम्ही म्हणता की बिल्डिंगमध्ये राहतात मग शांत वातावरण पाहिजे, पण अजिबात शांत वातावरण नाही. आमच्या इथं सगळं एन्जॉय असतं, सगळे मजा मस्ती करतात, आवाज पण असतो, सगळे गावासारखे एकदम जोरजोरात बोलतात. इकडं एकदम फ्री वातावरण आहे. आणि ब्लाऊज पण शिवून झाले तर तर खूप सुंदर ब्लाऊज झाले. तर हे बघा, हे ब्लाऊज मी रेडी केले, तर त्यांना हुक लुक करायचं राहिले, तर ते खूप सुंदर झालेत ब्लाऊज, तुम्हाला पण आवडतील ते बघायला. तर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवीनच, कारण व्हिडिओ खूप मोठे होतात आणि एडिटिंग करायला पण प्रॉब्लेम येतो, कारण दोन अडीच तास माझ्या एडिटिंगमध्ये जातात. व्हिडिओ बनवणं सोपं नाहीये. कारण एका ताईने कमेंट केलेली की ताई आम्ही खूप वाट बघतो, रोज व्हिडिओ टाकत जा, पण शक्य नाही, कारण कारण मला पण आधी सोपं वाटायचं, पण केल्यानंतर समजतं की बापरे खूप अवघड आहे. तर प्रत्येक गोष्टीला कष्ट केल्याशिवाय फळ नाही, खूप कष्ट करायला लागतं. हा ब्लाऊज आहे ना मशीनवरचा, तर याचा मी कटिंगचा व्हिडिओ बनवलाय, स्टिचिंगचा मला व्हिडिओ बनवता नाही आला कारण घाई गडबड असल्यामुळं. तर तुम्ही समजू शकतात खूप काम आहे. केरला साडी आहे, तर तिला अजून बिडिंग फॉल करायची आहे. आणि ही पण केरला साडीच आहे, पण हिची आता करून झाली, एक साईडच राहिली आहे. आणि ते दोन तीन साड्या मला आत्ता द्यायच्या होत्या, तर त्याच्यामुळे मी ते सकाळी सकाळी करायला घेतल्या होत्या. आणि मी फक्त आंघोळ केली आहे, बघा चेहऱ्यावरून तुम्हाला कळतंय, आणि फक्त मी स्मरण लावलं, बाकी काहीच केलं नाही. आणि तसेच येऊन मी मशीनवर बसले, काहीच काम केलं नाही. अजून नाश्ता वगैरे पण बनवायचा.